उन्हाळा सुरू झाला आणि उन्हाळा सुरू झाल्यावर काय करतो आपण?
साठवणीचे प्रकार.
हा, तसे साठवणीचे पदार्थ पण करतात आणि साठवणीचे प्रकार पण.
<laughs>
त्यातलं गेल्याच्या गेल्या वर्षी आपण काय टाकलेलं आहे, कांदे आणि सुकी मच्छी कशी स्टोअर करूया, तर त्यावेळेला व्हिडिओमध्ये खाली कमेंट्स होते.
कांदे. बऱ्याच मैत्रिणींचे की आमका लसूण कसो स्टोअर करायचो तो सांगा.
तसं म्हणतात लसूण जास्त वेळ म्हणजे वर्षभर स्टोअर करू नये कारण तो मिळत राहतो. पण काय होतं माहितीये, लसूणचे भाव दोनशे रुपये पाव, अडीचशे रुपये पाव असे होतात.
हम्म.
म्हणून लसूण कसं स्टोअर करायची ही ट्रिक हा त्याची.
आताच ह्या महिन्यात जरा लसूण स्वस्त असता, जसो कांदो तसो लसूण.
हा, एप्रिल मे. हा, म्हणून ह्या महिन्यात एप्रिल मे मध्ये लसूण स्टोअर करून ठेवायची. आता तुमका दाखवतो आम्ही तीन प्रकार की तुम्ही वर हा
हा, तीन म्हणजे भरपूर होता जसे करण्यावरच, पण आम्ही आम्ही तुमका आता जसे जमतील छोटंसं व्हिडिओ करूया, पटकन बघू होता ना, म्हणून दाखवतो कशी स्टोअर करायची.
हा
आधी घेऊच्या पासून सुरुवात.
चला.
हे बघा, बाजारात असो लसूण गावता, मोठे मोठे कांदे गावतात. घेते वेळी काय करायचा, असो देठ घ्यायचो. असो देठ घेतलास ना की लसूण जास्त दिवस राहणार नाही. इथे खूप सारे असे बॅक्टेरिया पकडलेले असतात, त्यामुळे असो असतात ना तर तो लसूण चांगलो. आणि बघायचो तर असं पॅक पण घ्यायचो, असं ह्यो पोकळ घ्यायचो नाही. ह्याने काय होता, लसूण जास्त दिवस राहणार नाही. असे पॅक बंद जर घेतलास ना तर तुमचं लसूण वर्षभर स्टोअर राहता. म्हणून घेते वेळी कांदे असे घ्यावा आणि असे सफेद देठाचे घ्यावा. असे ब्राऊन असले तर तुम्ही ते कापून टाका. वरचे जी हात नाही काळा प्रकार तो कैचीने किंवा सुरीने कापून टाका, मग तो तुमचा असो प्रकार तुमका गावात.
आणि हे बघा असे घ्यायचे, हे जे लाल लाल आहे ना हे गावठी लसूण.
हा, गावठी लसूण. आणि ह्यो एकदम जून नाही, सुको नाही, थोडं ओलसर.
हा,
जास्त सुको असतात ना तर तोही लसूण पोकळ होता.
तो पोकळ होता आणि तो गेल्या वर्षीचा असता आणि म्हणजे पोकळ झाले की लसूण दिसत नाही त्याच्यावर.
मग हा हा दिसत नाही.
हा, त्याच्यामुळे घेताना
आणि कांदो असो दाबून घ्यायचो.
हा
जर तुमका जर नरम लागलो तर तो पण कांदो पोकळ होता, म्हणून कांदो दाबून घ्यायचो. आणि दाबल्यावर असो खुलता नाही. हे बघा, वाजता पण खुलत नाही. हे बघा, आणि साली सकटच लसूण ठेवायचो. ही अशी झाळीचा भांडा घ्यायचा, झाकणवाला, हवा बंद, आणि ह्याच्यात असं झाकण लावून ठेवायचा आणि ह्यो ठेवायचो. हाय ना हवा जाता.
ही झाली की नाही सिंपल ट्रिक.
ही सिंपल ट्रिप. असा भांडा नसात तर तुमका जर बरणी असात प्लास्टिकची, तिका अगरबत्तीने होल पाडायचे आणि त्याच्यात लसूण भरून ठेवायची.
हा, पण ह्या भांडाच घ्यावा.
ती पण हा भांडा जर नसात गावला किंवा नाही मिळाला आणि असात बरणी तर कशा खर्च करा, तर असा केलास तरी चालत, तसा केलास तरी चालत.
तर
पण ही ठेवची खय तर जिथे लाईटीचो किंवा उन्हाचो प्रकाश पडत नाही त्या जागी. जास्त गरम ठिकाणी लसूण ठेवू नये, तरी सुद्धा तुमचं लसूण वर्षभर टिकणार नाही.
चला आता दुसरा प्रकार
दुसरा प्रकार ही घ्यायची, असे खोके असतात, त्या खोक्यात अशी वतून ठेवायची.
कशी सोपे प्रकार दाखवतोय एक तो
ह्यो दुसरो प्रकार. आणि ह्यो असं बंद करून ठेवलास तरी चालात, ह्यो एक झालो.
असं उघडं ठेवला
उघडो ठेवलास तरी चालात, फक्त अंधारातच लसूण ठेवायचो, लाईटीने लसूण पोकळ होता.
हो कळत आहे बघ. हे झालं.
आता तिसरो प्रकार, बॉक्स पण नसतात तर आपली ही पहिले जुन्या काळातले पिशवे हे गावायचे, ह्या पिशव्यात भरून ठेवायची आणि ह्या पिशवी कसे होल पाडायचे असे कैचीने सर्वत्र.
हा,
तर मी दाखवते वतून, खोक्यात वतलेले ती काढते. लसूण किती सुकी आहे ती बघा, मस्तच हा सळसळीत.
आवाज येतात.
ही अशी भरली की हय स्टॅपलर मारा, नाही तर असं रबर लावा. रबर लावलास तर आहे ना अशी थोडी हवा पास होतली आणि असे हय असे असे हे बघा कैचीन हय होल करा असे कापून कापून. हे अशी सुद्धा लसूण तुमची वर्षभर राहता. झाली ही एक पद्धत झाली. आता हे बघा पोरांचे केलॉगचे पिशवे असतात, त्याच्यात पण तुम्ही ही लसूण स्टोअर करून ठेवू शकता की त्या ह्याच्यात ना लसूण बरी राहता. झाळीच्या आपल्या कांदे पण बघा असे गावतात, लसूण सुद्धा गावता, मग त्याच पिशवीत जरी ठेवलास ना तरी ही लसूण मस्त अशी स्टोअर राहता.
लटकवून ठेवा,
हा ही बघा, पण उजेडात नाही, अंधारात.
नाही तर पोली होता.
हा
आता आपण लसूण स्टोअर करूचे तीन म्हणता म्हणता चार प्रकार झाले.
आणि खत पाहिजे असतील तर खाली कमेंट मध्ये सांगा, आम्ही सांगतो तुमका. गोणीची पिशवी असता किंवा आपली पातळ झाळीवाली ओढणी असतात त्यात ठेवा, कपड्याची पिशवी असतात त्याका पण होल पाडून ठेवा. बरेच सारे वर पण साठवण्यावर आणि लसूण घेण्यावर
आणि तुम्ही कोणती प्रकार फॉलो केला तो खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमची सहा महिने तरी कमीत कमी लसूण छान रवतलीच रवतली ही गॅरंटी.
राहतली.
आणि हा
घेण्यावर पण क्वालिटीवर पण स्वस्त्यातली घेतास तर ती तेव्हाच्या तेव्हा वापरून टाका आणि फ्रीज मध्ये कधी स्टोअर करू नये, की त्या तेका मग येतली झाडा.
ही लसूण हा ही महत्वाची टिप, <laughs> महत्वाची टिप.
<laughs>
तर आजचो ह्यो शॉर्ट व्हिडिओ म्हणजे लसूण कशी स्टोअर करू हे उन्हाळ्याचो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो नक्की खाली कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा आणि हो तुम्ही पण कशा पद्धतीत करतास तीही कमेंट मध्ये सांगा आणि तुमका कोणती आवडली आमची पद्धत ती पण नक्की.
हा ती पण सांगा. चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.
Bye bye.